हाय व्ह्युअर्स, कसे आहात? हे बघा, हे तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत दोन तीन पाण्याने. आता आपण त्याचा पुलाव भात बनवूया. तर इथे मी थोडे मटर घेतलेले आहेत, त्यानंतर हे बटाटे आणि फ्लावर. आता आपण तेल ओतून घेऊया मोठा चमचा. आपलं तेल छान आलंय. आता आपण यावर जिरं टाकून घेऊया. त्यानंतर हे जायपत्रीची पानं आहेत. हा आपला खडा मसाला, हे मिरी आणि लवंग वेलची. आता यावर आपल्याला भाज्या टाकून घ्यायच्या. भाज्या छान परतून घ्यायच्या आहेत. आपले मटर, बटाटा आणि फ्लावर. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. हा चाट मसाला टाकून घ्यायचा आहे. आता थोडा वेळ आपण आपल्या भाज्या शिजेपर्यंत थोडा वेळ झाकण ठेवून घेऊया. पाच मिनटं झालेली आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये तांदूळ टाकून घ्यायचे आहे. मिक्स करून घ्यायचं. आता पाणी टाकून घेऊया. गरम पाणी करायचं आणि गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी टाकून झालं आहे. आता आपण झाकण ठेवूया. उघडून पाहूया. बघा, आपलं भात छान शिजत आला आहे. आता आपण थोडी कोथिंबीर टाकून घेऊया त्यावर. हे तूप आहे, तूप आपण त्याच्यावर टाकून घेऊया आणि भात वाफवण्यासाठी आपण झाकण ठेवूया. तर आता बघूया, उघडून पाहू. आहा, काय सुंदर आणि वासही खूप छान सुटलाय. अगदी खायला मन करतंय. तर असं तुम्ही मोकळा मोकळा हा भात अशा प्रकारे करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much video पाहिल्याबद्दल.